बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी सध्या समोर येते. योग्य पास असेल तरच प्रवेश दिला जाणार आहे. काल झालेल्या फ्रीस्टाईल हाणामारीनंतर विधान भवनातल्या प्रवेशासाठी कठोर नियम करण्यात आलेत. पास नसेल तर बाहेरून येणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांनाही प्रवेश बंदी असेल. त्यामुळे काल जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाला आणि या राड्याचे परिणाम आज विधिमंडळातल्या कामकाजावर देखील झाल्याचं पाहायला मिळतंय. आज पावसाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे आणि त्यापूर्वी आता योग्य पास असेल तरच विधान भवनात प्रवेश दिला जाईल असा कठोर नियम घेण्यात आलेला आहे. त्यामुळे योग्य पास असेल तरच प्रवेश दिला जाणार आहे. काल झालेल्या या दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या हाणामारीनंतर विधान भवनातल्या प्रवेशासाठी कठोर नियम लागू करण्यात आलेला आहे. पास नसेल तर बाहेरून येणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांना देखील प्रवेश बंदी असणार आहे. काल विधिमंडळाच्या लॉबीमध्ये या दोन्ही आमदारांच्या नेत्यांमध्ये मोठा राडा झाला.